मानव जीवन हे अनेक गूढरम्य धाग्यांनी विणलेलं असतं. आपल्या आयुष्यात घडणाऱ्या घटना, संधी, यश, अपयश, प्रेम, संबंध, आरोग्य आणि संपत्ती या साऱ्यांचा आपल्याला जाणवणारा आणि न जाणवणारा एक खोलसूत्री अर्थ असतो. या अर्थाच्या मुळाशी अनेक वेळा आपल्या जन्मवेळेचे ग्रह, नक्षत्र, संस्कार आणि आपल्या नावाचं पहिलं अक्षर असतं. आपण रोज आपल्या नावाचा उच्चार करतो, ऐकतो, लिहितो, पण कधी विचार केला आहे का, या नावामधील पहिल्या अक्षराचा तुमच्या जीवनावर काय परिणाम होतो? हे अक्षर केवळ शब्दाची सुरुवात नसते, तर ती तुमच्या आयुष्याच्या लाटेची दिशा ठरवणारी ऊर्जा असते. प्राचीन भारतीय परंपरेनुसार नाव आणि नशीब यांचं नातं इतकं घट्ट असतं की नावातल्या एका अक्षरातच संपूर्ण प्रारब्ध लपलेलं असतं, असं मानलं जातं. अ पासून ह पर्यंत प्रत्येक अक्षर एक विशिष्ट ध्वनी कंपन निर्माण करतं. त्या कंपनांना आपल्या मेंदूतील विशिष्ट केंद्रांशी संवाद साधता येतो. यामुळेच नावाच्या पहिल्या अक्षरातून आपल्या स्वभावातले गुण, निर्णयक्षमता, बोलण्याची शैली, आवडीनिवडी, चिडचिडेपणा, सहनशीलता, आत्मविश्वास अशा अनेक पैलूंचं प्रतिबिंब उमटतं. ही संकल्पना एकट्या धर्मापुरती मर्यादित नाही. ती मनोविज्ञान, ध्वनिशास्त्र, अध्यात्म, ज्योतिष आणि आपल्या रोजच्या अनुभवांवर आधारित आहे. म्हणूनच नावात काय आहे या प्रसिद्ध प्रश्नाला आपण आज नव्यानं भिडणार आहोत, नावाच्या पहिल्या अक्षराच्या दृष्टिकोनातून. या लेखातून आपण जाणून घेणार आहोत की तुमचं नाव कसं ठरतं, ते नक्षत्राशी कसं जोडलेलं असतं, त्याचा तुम्हाला काय फायदा किंवा तोटा होतो, प्रत्येक अक्षराची ऊर्जा काय सांगते आणि सगळ्यात महत्त्वाचं, तुमचं नाव तुमचं नशीब घडवू शकतं का? ही केवळ माहिती नव्हे, ही तुमचं अंतर्मन जागं करणारी एक प्रवासकथा आहे, तुमच्याच आत्मशोधाची. चला, या अद्भुत ज्ञानयात्रेला सुरुवात करूया. तुमचं नशीब तुमच्या नावाच्या पहिल्या अक्षरावर का अवलंबून असतं? या प्रश्नाचं उत्तर शोधणं म्हणजे एका अदृश्य धाग्याच्या शोधात निघणं. हा धागा तुमचं अस्तित्व, तुमचं व्यक्तिमत्व, तुमचं प्रारब्ध, तुमचं भविष्य या सगळ्यांना एकमेकांशी जोडतो. भारतासारख्या आध्यात्मिक परंपरेत नाव केवळ एक ओळख नसून ते आत्म्याशी, कर्माशी आणि ब्रह्मांडाशी निगडीत असतं. नावाच्या पहिल्या अक्षरातून निर्माण होणारा ध्वनी, त्या ध्वनीमागचा अर्थ, त्यात सामावलेली स्पंदनं यांचा तुमच्या जीवनावर खोल परिणाम होतो.
प्राचीन ऋषीमुनींनी नक्षत्रांनुसार नाव ठेवण्याची प्रथा रूढ केली. बालकाचा जन्म जेव्हा होतो त्यावेळी त्या क्षणाचं नक्षत्र, त्या नक्षत्राशी संबंधित ध्वनी, त्या ध्वनीचा प्रथम अक्षर हे मिळून त्या बाळाचं भविष्य, त्याचा स्वभाव, त्याची ऊर्जा, त्याचं नशीब ठरवतं असा विश्वास आहे. उदाहरणार्थ, जर एखादं मूल रोहिणी नक्षत्रात जन्मत असेल तर त्या नक्षत्राशी संबंधित अक्षर ओ, वा, व्ही, वु ही असतात. आणि त्यामुळे त्या नावातले हे अक्षर भविष्यात त्या मुलाच्या आयुष्यात विशिष्ट कंपन, विशिष्ट घडामोडी, विशिष्ट संधी आणि संकट निर्माण करतात. हे केवळ ज्योतिषाच्या सिद्धांतावर आधारित नाही, तर ध्वनिशास्त्र, मनोविज्ञान आणि अध्यात्म यांचाही येथे मोठा वाटा आहे. प्रत्येक अक्षराचा उच्चार करताना एक विशिष्ट ध्वनी तरंग निर्माण होतो. या तरंगांचे कंपन मेंदूच्या विशिष्ट भागांवर परिणाम करतात. उदाहरणार्थ, क हे अक्षर उच्चारताना जी ध्वनी कंपने तयार होतात ती मनाच्या धैर्याशी संबंधित भागांवर प्रभाव टाकतात. श उच्चारल्यावर मेंदूच्या भावनिक भागांवर परिणाम होतो, त्यामुळे क्ष पासून सुरू होणाऱ्या नावांच्या व्यक्ती सहानुभूतीशील, संवेदनशील असतात. भारतीय संस्कृतीत नाव हे केवळ परिचयाचं साधन नव्हतं, तर ते एक मंत्र होतं. म्हणूनच प्राचीन ऋषी, साधू, संत यांचं नावही अत्यंत विचारपूर्वक ठरवलं जात असे. राम, कृष्ण, हरी, शिव, दुर्गा ही नावं फक्त ओळख नाहीत, तर प्रत्येक उच्चारामध्ये एखाद्या दिव्य शक्तीला जागवण्याची क्षमता आहे. म्हणूनच नावाच्या पहिल्या अक्षरात एक प्रकारचं सूक्ष्म ब्रह्मांड दडलेलं असतं, ज्याच्या तालावर तुमचं जीवन चालतं. आता याला थोडा वैज्ञानिक दृष्टिकोनातून पाहू. प्रत्येक माणूस स्वतःच्या नावाचा अनेक वेळा उच्चार करतो, इतरांकडून ऐकतो. आपलं नाव, त्यातील पहिला अक्षर वारंवार मनात झरत असतं. आपल्या मेंदूमध्ये ते एक ध्वनीपथ तयार करतं. याला न्यूरो लिंग्विस्टिक प्रोग्रामिंगमध्ये N L P sound reinforcement असं म्हणतात. म्हणजे एखादा शब्द, अक्षर किंवा ध्वनी जेव्हा वारंवार मनामध्ये झरतं, तेव्हा तो आपल्या मानसिक धारणा, विश्वास, वर्तन यांवर परिणाम करतो. आता विचार करा, जर तुमचं नाव प्रिया असेल तर तुम्ही कित्येक वेळा प्रिया हा शब्द ऐकता. त्याचा पहिला अक्षर प हा तुमच्या व्यक्तिमत्वावर प्रभाव टाकतो. प उच्चारताना जी ऊर्जा तयार होते ती बऱ्याच वेळा शांत, सौम्य पण प्रभावी व्यक्तिमत्वाची निर्मिती करते.
त्याउलट जर नाव किरण असेल तर क हा उच्चार जरा ठाम, ठसकेदार असतो आणि अशा लोकांमध्ये निर्णयक्षमता, स्पष्टता जास्त असते, असा अनुभव अनेकांनी घेतलेला आहे. पुढे जाऊन पाहिलं तर नाम आणि नशीब यांचं नातं खूप गूढ आहे. गरुड पुराण, विष्णू पुराण, वशिष्ठ संहिता यांसारख्या ग्रंथांमध्ये देखील नाममहात्म्याचं विशद वर्णन आहे. नामजप म्हणजे नावाचा सतत उच्चार केल्याने मन, आत्मा आणि चेतना शुद्ध होते, अशी मान्यता आहे. त्यामुळे जर नावात योग्य कंपन असेल तर ते नाव स्वतःचं तुमचं भाग्य घडवण्याचं कार्य करतं. उदाहरणार्थ, श्रीरामाचे नाव रा म्हणजे प्रकाश आणि म म्हणजे आनंद. रामनाव उच्चारल्यावर आपण प्रकाशात आनंद निर्माण करतो असा अर्थ घेतो. आता अशा प्रकारच्या नावाचा प्रभाव व्यक्तीवर काय असेल हे सांगायला हवं का? म्हणूनच अनेकदा आध्यात्मिक गुरु नवसाधकाला नवीन नाव देतात, जे नाव त्यांच्या आध्यात्मिक उन्नतीला मदत करतं. कधी कधी असंही पाहिलं जातं की एखाद्याच्या जीवनात खूप अडचणी येतात, सतत संकट येतात, नशीब साथ देत नाही आणि जेव्हा त्यांनी नाव बदललं, विशेषतः पहिलं अक्षर बदललं, तेव्हा त्यांच्या आयुष्यात सकारात्मक बदल घडले. हे फक्त अंधश्रद्धा नाही. यामागे मानसिकता, ऊर्जा आणि ध्वनिशास्त्र यांचं नातं आहे. नवीन नाव नवीन स्पंदन तयार करतं. ते स्पंदन मनात नवसंजीवनी निर्माण करतं. नकारात्मक साखळ्या तुटतात आणि नवप्रारब्ध उभं राहतं. याचं एक वास्तव उदाहरण घेऊया. एक युवक जो शिक्षणात सतत पिछाडीवर होता, त्याच्या वडिलांनी एका ज्योतिषाला विचारलं. ज्योतिषाने सांगितलं की त्याचं नाव त्याच्या जन्मनक्षत्राशी विसंगत आहे. त्याचं नाव सौरभ असून तो शततारका नक्षत्रात जन्मलेला. ज्योतिषाने सांगितलं की सा हा उच्चार त्याच्या नक्षत्राशी जुळत नाही, त्यामुळे त्याच्या आयुष्यात असंतुलन आहे. त्यांनी नाव बदलून दीपक केलं आणि पुढील काही महिन्यात त्याने शैक्षणिक जीवनात यश मिळवायला सुरुवात केली. हे केवळ अपघात होते का, की त्या बदललेल्या अक्षराच्या स्पंदनाचा परिणाम? उत्तर तुमच्यावर आहे. आता हे सगळं समजल्यावर आपण विचार करायला हवा, माझ्या नावाचं पहिलं अक्षर काय सांगतं? त्याचा माझ्या मनावर, वर्तनावर, जीवनप्रवाहावर कसा परिणाम होतो?
हे अक्षर केवळ सुरुवात नाही, ते एका लाटेचं प्रारंभ आहे. त्या लाटेच्या प्रवाहातच आपलं भविष्य वाहतं. आपलं नाव हे एक मंत्र आहे आणि मंत्रात शक्ती असते. तुमच्या नावाचं पहिलं अक्षर हे त्या मंत्राचा बीजाक्षर असतं. बीज म्हणजे बी, ज्यातून संपूर्ण वृक्ष उगम पावतो. म्हणूनच बीजाक्षर योग्य असेल तर वृक्ष बहरतो, फळतो. आणि जर चुकीचं बीज असेल तर वेल जरी फोफावली तरी ती बिनफळाची ठरते. नाव, त्याचा उच्चार, त्यातली ऊर्जा, त्या अक्षराशी संबंधित नक्षत्र आणि त्यातल्या कंपनांचा प्रभाव हे सगळं मिळून तुमचं प्रारब्ध निर्माण करतं. आणि म्हणूनच तुमचं नशीब तुमच्या नावाच्या पहिल्या अक्षरावर अवलंबून असतं हे विधान केवळ एक धार्मिक वाक्य नाही, तर त्यामागे शास्त्र, अध्यात्म आणि अनुभवांचं वजन आहे.